नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या काही ऑडियन्सच्या भरपूर कमेंट आलेल्या आहेत मित्रांनो की तुम्ही YouTube पैसे कसे कमवता, तुम्ही जे व्हिडिओ अपलोड करता त्याचे पैसे तुम्हाला कसे भेटतात हे थोडं एक्सप्लेन करून सांगू शकता का, अशा काही भरपूर कमेंट आल्या होत्या मित्रांनो. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो की YouTube पैसे कसे भेटतात हे शॉर्टमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिलं मित्रांनो, हे एक YouTube चॅनल हँडल करण्यासाठी वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन असतं मित्रांनो. वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचं असतं. यामध्ये अर्नचं एक ऑप्शन आहे, इथे कोपऱ्यात तुम्ही पाहू शकता. अर्न या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे काही ऑप्शन आहेत मित्रांनो. यूट्यूबच्या काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत, त्यामुळे वरील भाग मी तुम्हाला दाखवत नाही मित्रांनो, पण हे जे ऑप्शन आहेत हे ऑप्शन काय आहेत आपण तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. YouTube चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर मित्रांनो एवढ्या माध्यमातून तुम्ही पैसे कमावू शकता. इथे सुद्धा एक ऑप्शन आहे मित्रांनो. सध्या मी मित्रांनो एक दोन तीन चार पाच या ऑप्शनच्या माध्यमातून पैसे कमावत आहे मित्रांनो. तर मी वन बाय वन हे ऑप्शन एक्सप्लेन करून सांगत आहे मित्रांनो. तर हे वॉच पेज ॲड जे आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करता तेव्हा पब्लिक व्हिडिओ बघत असताना मित्रांनो मध्ये ज्या ॲड शो केल्या जातात त्या ॲडला मित्रांनो वॉच पेज ॲड असे म्हणतात. त्या ॲडचे पैसे आपल्याला या माध्यमातून भेटत असतात. आता हा पहिला पॉईंट झाला. तर आता आपण दुसरा पॉईंट घेऊयात, शॉर्ट फीड. तर हे शॉर्ट फीडच्या माध्यमातून कसं कमवतो, तर जेव्हा आपण शॉर्ट आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो आणि शॉर्ट व्हिडिओ मित्रांनो मिलियन्समध्ये गेला, लाखामध्ये गेला, हजारामध्ये गेला, तर त्या शॉर्ट फीडमधून जे अर्निंग होते आपल्याला ते आपल्याला याच्या माध्यमातून शॉर्ट फीड ॲडच्या माध्यमातून अर्निंग हे होते मित्रांनो. आता हे शॉर्ट फीड झालं, आता आपण नेक्स्ट घेऊयात मेंबरशिप. तर हे मेंबरशिपच्या माध्यमातून कसं कमवतो, जेव्हा तुमचं चॅनल असतं यूट्यूब चॅनल, यूट्यूब चॅनलच्या साईटला तुम्ही पाहू शकता एक जॉईन बटन दिलेलं असतं आणि त्या जॉईन बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला काही तिथे अमाऊंट दाखवली जाते, एकोणसाठ एकशे एकोणीस जे काही असेल ते अमाऊंट दाखवली जाते. आणि त्या चॅनलची मेंबरशिप घेण्यासाठी तुम्हाला जे पब्लिक व्हिडिओ पाहत आहेत त्या पब्लिकला जर चॅनलची मेंबरशिप घ्यायची असेल तर त्यांना काही रुपये द्यावे लागतात, तेव्हा ते चॅनलचे मेंबर्स होतात. अशा प्रकारे चॅनल मेंबरशिप तुम्ही चॅनलवरती ठेवू शकता. माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा, Som Marathi Supportच्या साईटला जॉईनचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर ठराविक अमाऊंट आहे, ते अमाऊंट दिल्याच्यानंतर तुम्ही चॅनलचं मेंबर होता. तुम्ही जे पैसे दिलेले असते ते सुद्धा यूट्यूब ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांना ते पैसे भेटत असतात. आता वॉच पेज ॲड झालं, शॉर्ट फीड ॲड झालं, मेंबरशिप झालं. आता आपण पाहूयात हे जे सुपरचं जे दिलेलं आहे मित्रांनो हे काय आहे. जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केल्याच्या नंतर पब्लिकमध्ये जो व्हिडिओ जातो तेव्हा पब्लिक व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओच्या खाली तुम्ही साईडला तिकडं सुपर thanks एक ऑप्शन असतं, त्या सुपर थँक्सवरती क्लिक केल्याच्यानंतर तिथून सुद्धा तुम्ही चॅनल ज्यांचा व्हिडिओ आहे त्यांना पैसे हे पाठवू शकता सुपर थँक्सच्या माध्यमातून. किंवा एखादी लाईव्ह स्ट्रीम चालू असते चॅनलची, त्या चॅनलला सुपर चॅट सुपर चॅटसुद्धा देऊन आपण आपलं नाव घेण्यासाठी त्यांना सांगू शकतो. तिथे सुद्धा दहा वीस तीस असं काही अमाऊंट असते, ते अमाऊंट त्यांना देऊन चॅनलवाल्याला आपण सुपर thanks super चॅटच्या माध्यमातून सांगू शकतो. तर हे याच्या माध्यमातून सुद्धा असे अशा प्रकारे पैसे कमवतात. आता हे चार ऑप्शन झाले.
आता हे ब्रँड कनेक्ट हे जे ऑप्शन आहे, हे ब्रँड कनेक्ट जे आहे तुम्हाला जर तुमच्या चॅनलवरती कंपनीकडून काही स्पॉन्सरशिप दिली जात असेल तर हे ब्रँड कनेक्टचं एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनमध्ये दाखवली जाते आणि तुम्ही एखाद्या कंपनीचे स्पॉन्सरशिप घेऊन सुद्धा तुम्ही इथून पैसे कमावू शकता. म्हणजे तुम्ही एका प्रोडक्टबद्दल तुम्ही माहिती देत असाल तर याला आपण ब्रँड कनेक्टच्या माध्यमातून घेतलेली स्पॉन्सरशिप असे म्हणतो. तर हे ऑप्शन झाले मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय watch page ad, short feed ad, membership, super thanks आणि ब्रँड कनेक्ट हे पाचही ऑप्शनच्या माध्यमातून मी यूट्यूबवरून पैसे कमावतो मित्रांनो. हे पाचही ऑप्शन आपण एक्सप्लेन केलेले आहेत की यूट्यूबवरून कशा पद्धतीने पैसे कमावले जाते या पाच माध्यमातून. आता थोडंसं आपण वरती येऊयात. वरती आल्याच्यानंतर मित्रांनो इथे एक ऑप्शन आहे, तुम्ही पाहू शकताय मोर वे टू अर्न. तर तुम्ही शॉपिंगच्या माध्यमातून सुद्धा यूट्यूबवरून पैसे कमावू शकता. सध्या माझं हे ऑप्शन एनेबल केलेलं नाही आहे मित्रांनो. हे दोन ते तीन दिवसात मी हे माझं शॉपिंग ऑप्शन एनेबल करणार आहे आणि तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे की याच्या माध्यमातून हे ऑन कसं करायचं, याचं सेटअप कसं करायचं हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजून जाईल मित्रांनो. याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पैसे कमावता येतात. शॉपिंगच्या माध्यमातून सुद्धा प्रोडक्ट तुम्ही सेल करून सुद्धा पैसे कमावू शकता मित्रांनो या शॉपिंग टॅबच्या माध्यमातून. तर येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो मी हे शॉपिंग टॅबसुद्धा ऑन करणार आहे आणि ते कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो आपल्या काही ऑडियन्सने आपल्याला विचारलेल्या कमेंटला उत्तर दिलेलं आहे की मी यूट्यूबवरून कोणत्या मार्गाने पैसे कमवत आहे, यूट्यूबवरून किती मार्गाने पैसे कमवता येतं हे पूर्ण एक्सप्लेन करून मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. यूट्यूबवरून सध्या मी पाच मार्गाने पैसे कमावत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो यूट्यूब रिलेटेड तुम्हाला अजून भरपूर माहिती हवी असल्यास माझं एक दुसरं चॅनल आहे मित्रांनो, खास यूट्यूबसाठी बनवणार आहे मी त्याला, सोम टेक मराठी या नावाने यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. त्यावरती तुम्हाला यूट्यूब रिलेटेड संपूर्ण व्हिडिओ, यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यापासून बँकेमध्ये पैसे येण्यापर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सोम टेक मराठी या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर त्यालासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.